नमस्कार, संस्कृती धन चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या माझ्या चॅनेलला तुम्ही जो प्रतिसाद देताय त्याबद्दल खरोखर धन्यवाद. आणि त्यामुळेच मला काही नवीन नवीन गोष्टी करण्याचा हुरूप येतो, नवीन नवीन व्हिडिओज करावेसे वाटतात. बऱ्याच प्लेलिस्ट्स आहेत या चॅनेलवर. उर्दू शायरीचं मराठी भाषांतर केलेलं आशना ही प्लेलिस्ट आहे. आपले सगळ्यांचे लाडके पुलं, त्यांच्या लेखांचं काही अभिवाचन केलेले व्हिडिओज, त्याची प्लेलिस्ट आहे. आणि सध्या जे मी व्हिडिओज टाकते आहे ते संस्कृत सुभाषितं, जे हजारो वर्षांपूर्वीपासूनचा जो एक ज्ञान, शहाणपण आणि व्यवहार यांचा खजिना आहे, त्यातली सुंदर सुभाषितं एक एक विषय घेऊन त्याचे व्हिडिओज मी सध्या टाकते आहे. त्यालाही तुम्ही छान प्रतिसाद देताय. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. यापुढे काही कथाही मी वाचणार आहे, सुभाषितं तर चालूच असणार आहेत, इतरही खूप काही काही छान गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तुम्ही तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींनाही नक्की पाठवा. धन्यवाद.